खरात या नावानं मला माझे मित्रमैत्रिणी सगळे ओळखतात. माझा थोडासा वेगळा परिचय देतो, कारण तशा वेगळ्या घटना देऊळगाव राजामध्ये असताना माझ्या आयुष्यामध्ये झालेल्या. सर्वप्रथम शिंगारे सरांना मी वंदन करतो. त्यांनी मला लोणगाव, तालुका भोकरदन, राजूरजवळ गाव आहे, त्या ठिकाणाहून या ठिकाणी शाळेत आणलं. त्यांचे नातेवाईक माझ्या गावात होते, त्यांच्यामुळं त्यांचं येणं जाणं तिथं होतं. त्यांनी मला इथं आणलं, मुलासारखी वागणूक दिली. त्यानंतर चौऱ्याऐंशीला मी सहावीला या ठिकाणी आलो. रूम करून स्वतःचे सर्व कामं करून मी या ठिकाणी शिकलो. यामध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस Shingare sir, Mule sir, Nikam sir यांनी अतिशय म्हणजे सातवीपर्यंत असताना खूप जिव्हाळ्याने मला जीव लावला. त्यानंतर वरच्या वर्गामध्ये More sir, Savji sir, Dhule sir, Pungale sir, Jaybhai sir, Tapar madam, Chavan sir, Tapar sir, Kachod sir या सर्वांनी अतिशय एका गरीब मुलाला चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. मी खूप या गुरुजनामुळे खूप शिकू शकलो. त्याचं कारण असं की ट्युशन लावण्याची ऐपत नव्हती. मी असं शिवाजी शाळेबद्दल असं सांगतो की शिवाजी शाळेसारखं शैक्षणिक वातावरण पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा नाही. आजही असतील दुसरीकडं, पण त्या दुसऱ्याकडं चांगल्या शाळा मला त्याच्यावर काही घेणं नाही. शिवाजी शाळेसारखं वातावरण कुठेही चांगलं, इतकं चांगलं वातावरण नाही. अगोदर एक टीव्हीवर एक महाभारत नावाची मालिका येऊन गेली. त्या महाभारत मालिकेतील प्रत्येक पात्र हे ज्या ज्याच्या त्याच्या ठिकाणी सुपरहिट होतं. तसं त्या पद्धतीनं आपल्या शाळेतील सर्व शिक्षक ज्यांच्या त्यांच्या विषयात त्यांच्या कामात अगदी आपल्यासाठी सुपर हिरो होते. त्यांनी अतिशय मेहनतीनं आपल्यासारख्या गरीब मुलांना शिकवलं आणि या ठिकाणी आणलं. आज त्याचप्रमाणे पुन्हा मला एक सांगावं वाटतं की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आठवीला असेल, बालाजीच्या यात्रेमध्ये त्या बारवामध्ये लाडू वाटपाचा कार्यक्रम होता सकाळी. त्या लाडू वाटपाच्या वेळेस जो अपघात झाला होता त्या अपघाताचा बळी मी आहे. मला त्यावेळेस निकम सर, धुळे सर यांनी तीन दिवस मी कोमात होतो, म्हणजे तीन दिवसानंतर मला जाग आली की मैं कहाँ हूँ. अतिशय स्वतःच्या मुलाप्रमाणे त्यांनी मला माझ्यासोबत औरंगाबादला दवाखान्यात आले, मला बरं केलं आणि तिथून आल्याच्या नंतर सुद्धा माझी काळजी घेतली. यांचे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. त्यानंतर मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा मागच्या वर्षी आता एक मागच्या महिन्यात लंडन या ठिकाणी एम एस पूर्ण केलं त्यांना इंजिनिअरिंगमध्ये.
आणि छोटा मुलगा अजून शिकतोय, आता त्याचं एम एस पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पदवीदान समारंभ झाला, ज्यावेळेस त्याचं नाव पुकारलं गेलं त्यावेळेस मी धन्य झालो आणि धन्य या सर्व गुरुजनांमुळं शक्य झालं ते, कारण त्यांनी माझ्यामध्ये संस्कार रुजवले आणि मी माझ्या मुलात ते रुजवण्याचा प्रयत्न केला. तर अतिशय एक सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा एवढ्या उच्च स्थानावर इंग्लंडमध्ये जाऊन शिकतो ही फार अभिमानाची गोष्ट आहे. माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुलां शिक्षकांचा एक मुलगा म्हणजे पाच पन्नास खेड्यामध्ये असं कोणी इंग्लंडला जाऊन कोणी शिकलेलं नाही आणि आज तो त्याचं एम एस कंप्लीट झाला आणि जॉब करण्यासाठी तो तिथे गेलेला आहे. मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा दाभाडी या ठिकाणी उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. सध्या माझ्याकडे केंद्रप्रमुख पदाचा अतिरिक्त कारभार आहे. अतिशय जसं आपण शाळेत शिकलो तसं मी माझ्या सर्व स्टाफना आणि सर्व विद्यार्थ्यांना तसं शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यासारखं तर आपल्याला जमणार नाही, पण तसा प्रयत्न ते आपल्या अंगात असलेले गुण मी त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. मी दहावी क मध्ये होतो, त्यामध्ये त्यामुळे आमच्या वर्गामध्ये तुम्ही नव्हता, तुम्ही अ मध्ये किंवा ब मध्ये असाल, त्यामुळे जास्त परिचय मुलींसोबत माझा जास्त परिचय नव्हता. आणि एक अभिमानाची गोष्ट अजून सांगायची राहिली की इथं त्यावेळेस दोन शाळेमध्ये स्पर्धा चालायच्या, देऊळगाव राजा हायस्कूल आणि आपली शिवाजी हायस्कूल. देऊळगाव राजा हायस्कूलमधील मुलांचा दरवर्षी तालुक्यातून पहिला नंबर यायचा दहावीमध्ये. ह्या सर्वजणां ह्या सर्व गुरुजनांच्या आशीर्वादामुळे मार्च एकोणनव्वद मध्ये जी परीक्षा झाली त्या दहावीच्या परीक्षेमध्ये देऊळगाव राजा हायस्कूलचं रेकॉर्ड मोडण्याचा मान मला मिळाला आणि या सर्व मुलांना मिळाला. त्यावेळेस आपल्या शाळेचा तालुक्यातून पहिला नंबर आला होता. एकोणऐंशी टक्के मार्क होते मला त्यावेळेस. आणि त्या वर्षी आपण शिवाजी हायस्कूलचा विद्यार्थी तालुक्यातून पहिला आला. हे हे सर्व ह्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे झालेले.